दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी आणि वीर अपडेट. भीमा खोरे आणि नीरा खोऱ्यामध्ये पावसाला सुरुवात झाल्यामुळं वीर धरणातून दुपारी 12 वाजल्यापासून 6238 क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडण्यात येत आहे. हे पाणी नीरा नदीतून भीमा नदीमध्ये नीरा नृसिंहपूर येथून मिसळतं, त्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदीची पाणी पातळीही वाढणार आहे. आज सकाळी 11 वाजता नीरा नदीच्या पात्रामध्ये 1800 क्युसेक्सचा विसर्ग अगोदर सुरू करण्यात आला आणि नंतर दुपारी 12 वाजता हा विसर्ग 6238 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. नीरा खोऱ्यामध्ये चांगल्या पावसाची नोंद आहे. नीरा देवघरवर 47 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. गुंजवणीवर 17 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. भाटघरवर 7 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. नीरा खोऱ्यातील जी धरणं आहेत ती आता जवळपास 95.99 म्हणजे 96% इतकी भरलेली आहेत. त्यामुळं वीर धरणातून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. वीर धरण 90.74% भरलेलं आहे. देवघर आणि भाटघर या दोन्ही धरणांमधनं पाणी सध्या सोडण्यात आले, ते वीरमध्ये येतं, त्यामुळे वीरचे दरवाजे उघडले जात आहेत. याचबरोबर उजनी धरणातून दुपारी 1 वाजल्यापासून वीज निर्मितीकरता म्हणून 1600 क्युसेक्सचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रात सोडला जाणार आहे. उजनी धरण हे 103.79% इतकं भरलेलं आहे आणि घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे दौंडची आवक ही आता वाढत चाललेली आहे. जवळपास 7000 क्युसेकनं पाणी उजनी धरणामध्ये येत आहे. उजनी धरणातून मुख्य कालव्यामध्ये जे पाणी सोडलं होतं ते बंद करण्यात आलेलं आहे. केवळ सीनामाढा योजना असेल, दहिगाव आणि भीमा सीनाजोड कालव्यात पाणी सोडण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि आता वीज निर्मितीकरता म्हणून भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलं जात आहे.